akashvanimumbai Kaustubh Patait प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉन यांच्यासह कृत्रिम बुद्धिमत्ता कृती शिखर परिषदेचं सहअध्यक्षपद भूषवणार. भारत ऊर्जा सप्ताहाचं प्रधानमंत्र्यांच्या हस्ते दूरस्थ पद्धतीनं उद्घाटन. राज्यात दिव्यांग व्यक्तींच्या कल्याण आणि सक्षमीकरणाकरता जिल्हा वार्षिक योजनेत 1% निधी राखीव ठेवण्यात येणार. 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत MAHARASHTRA ला पदकतालिकेत दुसरं स्थान आणि ज्येष्ठ साहित्यिक रा. रं. बोराडे यांचं निधन. कृत्रिम बुद्धिमत्तेच्या वापरातून नवसंशोधन आणि त्याचं नियमन यावर जागतिक पातळीवर चर्चा करण्याची गरज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केली. पॅरिसमध्ये आयोजित कृत्रिम बुद्धिमत्ता कृती शिखर परिषदेत सहअध्यक्षपदावरून ते बोलत होते. कृत्रिम बुद्धिमत्तेचे चांगले उपयोग खूप आहेत, मात्र त्याचवेळी त्यातून होणाऱ्या दुजाभावावर लक्ष देण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉन या परिषदेत अध्यक्ष आहेत. या दौऱ्यात प्रधानमंत्री मोदी भारत फ्रान्स द्विपक्षीय संबंध मजबूत करण्याच्या उद्देशानं फ्रान्सच्या अध्यक्षांबरोबर चर्चा करणार आहेत. फ्रान्समधल्या ऐतिहासिक मार्सेली शहराला प्रधानमंत्री भेट देणार असून तिथल्या पहिल्या भारतीय वाणिज्य दूतावासाचं उद्घाटन त्यांच्या हस्ते होणार आहे. त्याशिवाय उभय देशांचा संयुक्त प्रकल्प असलेल्या थर्मोन्यूक्लिअर एक्सपेरिमेंटल रिॲक्टर प्रकल्पाला ते भेट देतील. तसंच पहिल्या आणि दुसऱ्या महायुद्धात धारातीर्थी पडलेल्या भारतीय सैनिकांना मजारग्यूज युद्ध स्मशानभूमीत श्रद्धांजली अर्पण करतील. फ्रान्सचा दौरा आटोपून प्रधानमंत्री बुधवारी 2 दिवसांच्या अमेरिका दौऱ्यावर रवाना होणार आहेत. देशाची सौर ऊर्जा निर्मिती क्षमता 32 पटीनं तसंच जीवाश्मेतर इंधन निर्मिती क्षमता तिप्पट वाढल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी सांगितलं. द्वारका इथं आजपासून सुरू झालेल्या भारत ऊर्जा सप्ताहाचं प्रधानमंत्र्यांनी आज दूरदृश्य प्रणालीद्वारे उद्घाटन केलं, त्यावेळी ते बोलत होते. पॅरिस G20 कराराचं उद्दिष्ट साध्य करणारा भारत पहिला देश असल्याचंही ते म्हणाले. गेल्या दशकभरात भारताच्या अर्थव्यवस्थेनं 10व्या स्थानावरून 5व्या स्थानावर झेप घेतली असंही प्रधानमंत्री म्हणाले. जगभरातले देश भारताचा गौरव करत असल्याचं प्रधानमंत्री मोदी म्हणाले.
दुनिया का हर एक्सपर्ट आज कह रहा है कि 21st century Bharat की सेंचुरी है. भारत अपनी ही नहीं, दुनिया की ग्रोथ को भी ड्राइव कर रहा है और इसमें हमारे एनर्जी सेक्टर की बहुत बड़ी भूमिका है.
सायबर गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी केंद्र सरकार चौफेर प्रयत्न करत असल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आज सांगितलं. नवी दिल्ली इथं सायबर सुरक्षा आणि सायबर गुन्हे या विषयावर गृहमंत्रालयाच्या संसदीय सल्लागार समितीच्या बैठकीत ते बोलत होते. सायबर गुन्ह्यांनी भौगोलिक सीमा पुसून टाकल्या असून त्यांना आळा घालण्यासाठी केंद्र सरकार अभिसरण, समन्वय, संवाद आणि क्षमता यांच्यावर भर देत असल्याचं शहा यावेळी म्हणाले. सायबर गुन्हे रोखण्यासाठीच्या हेल्पलाईन क्रमांक 1930 या क्रमांकाविषयी जनजागृती करण्याचं आवाहन त्यांनी यावेळी समितीच्या सदस्यांना केलं. पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज देशभरातून त्यांना आदरांजली वाहिली जात आहे. गृहमंत्री अमित शहा, भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष जगत प्रकाश नड्डा आणि इतर नेत्यांनी आज नवी दिल्लीत पक्ष मुख्यालयात त्यांना श्रद्धांजली वाहिली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पंडित दीनदयाळ उपाध्याय यांना श्रद्धांजली वाहिली आहे. डिजिटायझेशन याचा अर्थ नियंत्रण हटवणं असा घेऊन या दोन संकल्पनांमध्ये गल्लत होत असल्याचं निरीक्षण मुख्य आर्थिक सल्लागार व्ही. अनंत नागेश्वरन यांनी नोंदवलं आहे. IVCA या संस्थेच्या कार्यक्रमात ते आज MUMBAI त बोलत होते. ऑनलाईन किंवा ऑफलाईन दोन्ही ठिकाणी अनावश्यक नियमन दूर करण्याची गरज त्यांनी अधोरेखित केली. जागतिक आर्थिक परिस्थितीचा विचार करता महागाई नियंत्रणात ठेवणं जास्त कठीण असेल, मात्र भारतानं जर महागाई दर 3 ते 4 टक्क्यांवर आणला तर रुपयाचं अवमूल्यन थांबवणं शक्य होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. प्रसारभारतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी गौरव द्विवेदी यांनी आज MUMBAI त DOORDARSHAN आणि आकाशवाणीच्या कामकाजाचा आढावा घेतला. यावेळी त्यांनी सर्व विभागांची माहिती जाणून घेतली आणि अधिकाधिक लोकाभिमुख होण्यासाठी विभाग प्रमुखांना सूचना दिल्या. मे महिन्यात 1 ते 4 तारखेदरम्यान होणाऱ्या वेव्ज परिषदेच्या तयारीचाही आढावा त्यांनी यावेळी घेतला. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र www.newsonair.gov.in या आमच्या संकेतस्थळावर ऐकू शकता. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. येत्या आर्थिक वर्षापासून दिव्यांग व्यक्तींच्या कल्याण आणि सक्षमीकरणाकरता जिल्हा वार्षिक योजनेतून 1% निधी राखीव ठेवण्याचे आदेश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले आहेत. या संदर्भातला शासन आदेश काल जारी झाला. या निधीच्या योग्य विनियोग होण्यासाठी सुस्पष्ट आदेश लवकरच नियोजन विभाग, वित्त विभागाच्या मान्यतेनं दिव्यांग कल्याण विभाग निर्गमित करेल, असंही त्यांनी सांगितलं. MAHARASHTRAत राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीनं घेण्यात येणाऱ्या इयत्ता 12वीच्या परीक्षेला आजपासून राज्यभरात सुरुवात झाली. या परीक्षेसाठी 15,05,037 विद्यार्थ्यांनी नोंदणी केली असल्याची माहिती मंडळानं दिली आहे. राज्यभरात 3,373 मुख्य केंद्रावर परीक्षा होणार आहे. परीक्षा काळात संभाव्य गैरप्रकारांना आळा बसावा या दृष्टीनं मंडळानं 271 भरारी पथकांची नेमणूक केली आहे. परीक्षेदरम्यान कॉपीमुक्त अभियान राबवण्यात येणार आहे. या अंतर्गत संवेदनशील परीक्षा केंद्रावर ड्रोन कॅमेऱ्यानं निगराणी ठेवली आहे.
राज्य विधिमंडळात प्रथमच निवडून आलेल्या सदस्यांसाठी नवी दिल्लीत संसद परिसरात विधिमंडळ कार्यपद्धती प्रशिक्षण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाचं उद्घाटन काल लोकसभेचे सभापती ओम बिर्ला यांच्या हस्ते झालं. राज्य विधिमंडळाच्या सदस्यांनी शून्य तास, प्रश्नोत्तर तास यासारख्या संसदीय प्रक्रिया प्रभावीपणे वापराव्यात आणि सभागृहात सक्रिय सहभाग घ्यावा असं आवाहन बिर्ला यांनी यावेळी केलं. या प्रशिक्षणाचा समारोप आज MAHARASHTRA विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांच्या उपस्थितीत होणार आहे. सोयाबीन खरेदीसाठी केंद्र सरकारनं कोणतीही मुदतवाढ दिलेली नसल्याचं राज्याच्या पणन विभागानं स्पष्ट केलं आहे. MAHARASHTRAत हमीभावानं सोयाबीन खरेदीसाठी आधी 13 जानेवारीपर्यंत मुदत होती. ती संपल्यानंतर केंद्र शासनानं 24 दिवसांची म्हणजे दिनांक 6 फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ दिली होती. मात्र MAHARASHTRAत सोयाबीन खरेदीला मुदतवाढ दिल्याचं वृत्त काही माध्यमांमधून देण्यात आलं होतं. त्यावर 6 फेब्रुवारीनंतर कोणतीही मुदतवाढ दिलेली नाही असं पणन विभागानं स्पष्ट केलं आहे. उत्तराखंडमध्ये सुरू असलेल्या 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत MAHARASHTRAनं पदकतालिकेत दुसरं स्थान पटकावलं आहे. MAHARASHTRAकडे सध्या सर्वाधिक 129 पदकं असून यात 33 सुवर्ण, 48 रौप्य आणि 48 कांस्य पदकांचा समावेश आहे. सेनादल संघानं 49 सुवर्ण पदकांसह पहिल्या स्थानावर तर कर्नाटक 32 सुवर्ण पदकांसह तिसऱ्या स्थानावर आहे. ज्येष्ठ साहित्यिक प्राचार्य रा. रं. बोराडे यांचं आज छत्रपती संभाजीनगर इथं वार्धक्यानं निधन झालं. ते 85 वर्षांचे होते. त्यांच्यावर गेले काही दिवस रुग्णालयात उपचार सुरू होते. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात वैजापूर इथल्या महाविद्यालयात प्राध्यापक आणि नंतर परभणी इथल्या शिवाजी महाविद्यालयात प्राचार्यपदाची जबाबदारी सांभाळणारे बोराडे यांचा पेरणी हा पहिला कथासंग्रह 1962 साली पुण्याच्या कॉन्टिनेंटल प्रकाशनानं प्रसिद्ध केला होता. त्यांची पाचोळा ही कादंबरी विशेष गाजली. याशिवाय तलफ, बुरुज यासारख्या अत्यंत वेगळ्या धाटणीच्या कथाही त्यांनी लिहिल्या होत्या. ग्रामीण भागातल्या गरीब सर्वसामान्य माणसाला त्यांनी आपल्या कथांमधून जिवंत केलं. त्यांच्या कथांमधली पात्रं ठसठशीतपणे वाचकांच्या समोर येतात. त्यांच्या कादंबऱ्यांवरचे चित्रपटही प्रसिद्ध झाले आहेत. MAHARASHTRA राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाचं अध्यक्षपदही त्यांनी भूषवलं होतं. पाचोळा या कादंबरीसाठी तसंच मळणी या कथासंग्रहासाठी राज्य शासनाचा उत्कृष्ट वाङ्मय निर्मितीचा पुरस्कार देऊन त्यांना गौरवण्यात आलं होतं. गेल्या आठवड्यात राज्य शासनानं विंदा करंदीकर जीवन गौरव पुरस्कारही बोराडे यांना जाहीर केला होता. बोराडे यांच्या पार्थिव देहावर आज संध्याकाळी छत्रपती संभाजीनगर इथं अंत्यसंस्कार होणार आहेत. बोराडे यांच्या निधनाबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी शोक व्यक्त केला आहे. ग्रामीण साहित्य चळवळीचा बिनीचा शिलेदार हरपला असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. बोराडे यांच्या निधनानं सिद्धहस्त लेखक आणि प्रतिभावान साहित्यिक हरपल्याची भावना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केली. बोराडे यांच्या जाण्यानं साहित्यातली शहरी आणि ग्रामीण भागाची नाळ तुटली असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. रा. रं. बोराडे यांच्या निधनानं मराठी साहित्याची मोठी हानी झाली असल्याचं मराठी भाषा आणि उद्योग मंत्री उदय सामंत यांनी म्हटलं आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉन यांच्यासह कृत्रिम बुद्धिमत्ता कृती शिखर परिषदेचं सहअध्यक्षपद भूषवणार. भारत ऊर्जा सप्ताहाचं प्रधानमंत्र्यांच्या हस्ते दूरस्थ पद्धतीनं उद्घाटन. राज्यात दिव्यांग व्यक्तींच्या कल्याण आणि सक्षमीकरणाकरता जिल्हा वार्षिक योजनेत 1% निधी राखीव ठेवण्यात येणार. 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत MAHARASHTRA ला पदकतालिकेत दुसरं स्थान. आणि ज्येष्ठ साहित्यिक रा. रं. बोराडे यांचं निधन. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. आकाशवाणी MUMBAI चं पुढचं बातमीपत्र ऐकूया संध्याकाळी 5 वाजता. नमस्कार.